डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. पारनेर तालुक्यातील रांजणगाव मशीद येथील दरोड्यातील सहा आरोपी ताब्यात घेतले गेले असून त्यांच्याकडून दोन लाख अडुसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला गेला. पंधरा एप्रिलला पारनेर तालुक्यातील रांजणगाव मशीद या ठिकाणी फिर्यादी वसंत गणपत जावक यांच्या राहत्या घरी ते कुटुंबियांसह झोपलेले असताना अनोळखी सहा व्यक्तींनी फिर्यादीच्या खोलीची लोखंडी दरवाजाची कडी उघडून आतमध्ये प्रवेश केला आणि फिर्यादीसह कुटुंबियांना लाकडी दांडका आणि कोयत्यानं मारहाण करून जखमी केलं. तर घरातील दोन लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि इतर घरगुती साहित्य चोरी करून पोबारा केला. त्यानंतर सुपा पोलीस ठाण्यामध्ये दरोड्याचा गुन्हाही दाखल झाला होता. तर तपासकामी दोन विशेष पथकं तयार करून या पथकाला आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याप्रकरणी आवश्यक सूचना देऊन त्यांना रवाना केलं होतं. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सुपा पोलीस ठाण्याचे अंमलदार संदीप पवार यांना सोबत घेऊन ताब्यातील आरोपींचा साथीदारांचा कामरगाव शिवारात शोध घेत असताना त्यांच्या राहत्या घराजवळ विठ्ठलवाडी रोडवर मिळून आल्यानं आरोपी दिनेश वत्र्या भोसले, सागर पानतास भोसले, शशिकांत उर्फ सोंड्या सीताराम भोसले, वसीम वत्र्या भोसले, राहुल रवी भोसले यांना कामरगाव शिवारात ताब्यात घेतलं. तर ताब्यातील आरोपींकडे गुन्ह्यामध्ये चोरी गेलेला मुद्देमाल आणि गुन्हा करताना वापरलेली वाहनं, हत्यारं या प्रकरणी विचारणा केली असता आरोपींनी वेगवेगळ्या गुन्ह्यातील माल घरात आणि घराच्या आजूबाजूला लपवून ठेवल्याचं सांगितलं. आरोपींकडून पंधरा ग्रॅम वजनाचे एक लाख पाच हजार रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र, पाच ग्रॅम वजनाचे सदोतीस हजार पाचशे रुपये किमतीचे डोरले, चोवीस हजार पाचशे रुपये रोख, एक लाख रुपये किमतीची पल्सर मोटारसायकल आणि पंधराशे रुपये किमतीची दोन लोखंडी कत्ती, एक लोखंडी तलवार असा एकूण दोन लाख अडुसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे. तर ताब्यातील आरोपींना सुपा पोलीस ठाण्यामध्ये मुद्देमालासह हजर करण्यात आले. या घटनेचा पुढील तपास सुपा पोलीस करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.